नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोलीमध्ये दिव्यांग उन्नती अभियानांतर्गत साहित्याचे वाटप. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील निर्माण सामाजिक बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने दिव्यांग महाविकास मंडळाकडून आलेल्या दिव्यांग उन्नती अभियानांतर्गत आणि जिल्हा परिषद यांच्याकडून मंजूर झालेल्या साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोडोली अर्बन बँकेचे अध्यक्ष राहुल पाटील हे होते. दिव्यांग महाविकास मंडळाकडून दिव्यांगासाठी आलेले 9 ओला सुका मसाला मशीन, दुचाकी मोटरसायकल, सौर ऊर्जेवरील माल वाहतूक गाडी, एक मळणी मशीन यांचे वाटप करण्यात आले. यावेळी निर्माण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयदीप पाटील यांनी प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. त्यांनी दिव्यांगांचे जीवनमान उंचावण्यासाठी समाजाने सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन यावेळी केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विशांत महापुरे, प्रकाश हराळे, शिवाजी पाटील, अमित काहिंगडे, निलेश वाडकर, सतीश जाधव, शिवाजी साळुंके, संदीप किबिले, नंदा पवार, संगीता महाजन, संगीता रणदिवे, नासिर शेख, सनी अवघडे, सरदार पाटील, अमर मंडगर यांच्यासह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.